नमस्कार, मी गौतम कांबळे, Gknews मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात Gknews marathi. आता बातमी येते मेळाव्याची, पाहूया सविस्तर. नांदेड पोलिसाच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या रोजगार मेळाव्याला सुशिक्षित बेरोजगार तरुणाचा मोठा प्रतिसाद मिळाला आहे. या रोजगार मेळाव्याला नांदेडसह इतर जिल्ह्यातून देखील सुशिक्षित बेरोजगार तरुणांनी हजेरी लावली होती. या रोजगार मेळाव्याला शंभरपेक्षा अधिक कंपन्यांनी यामध्ये सहभाग घेतला होता. थेट मुलाखती आणि नियुक्तीपत्र सुशिक्षित बेरोजगार तरुणांना देण्यात येत आहे. या रोजगार मेळाव्याच्या माध्यमातून शैक्षणिक गुणवत्तेच्या निकषानुसार अकरा हजार तरुणांना रोजगार उपलब्ध होईल अशी व्यवस्था करण्यात आली आहे. या मेळाव्याचे उद्घाटन जिल्हा न्यायाधीश वेद पाठक यांच्या हस्ते करण्यात आले. पोलिसांनी तरुणाचा समन्वय राहावा व तरुण गुन्हेगारी व व्यसनापासून दूर राहून त्यांना नोकरी मिळावी यासाठी या रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे, अशी माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांनी यावेळी दिली आहे. तर याच मेळाव्याला उपस्थित असलेले आमदार हेमंत पाटील व खासदार अजित गोपछडे काय म्हणाले ते पाहूया.
प्रथम मी अ, नांदेड पोलीस दलाचे पोलीस अधीक्षक अविनाश कुमार आणि त्यांच्या पूर्ण सहकाऱ्यांचं अभिनंदन करतो. पोलीस म्हटलं की अरेरावी, पोलीस म्हटलं की मारहाण, पोलीस म्हटलं की शिवीगाळ करणार, अशा पद्धतीची एक प्रतिमा सर्वसामान्य लोकांमध्ये पोलिसांबद्दल निर्माण झालेली. परंतु त्याच्या पलीकडे जाऊन ते ज्या पद्धतीचे उपक्रम गेल्या वर्षभरात राबवत आहेत, जसं की पोलीस पाटलांना आमची घटना काय आहे, त्याच्यातले कलम काय आहेत, याच्या संदर्भात हजारो पोलीस पाटील एकत्र करून त्यांना ट्रेनिंग देणं, त्यांना कायद्याचं ज्ञान देणं आणि आज किमान दहा ते पंधरा हजार तरुणांना एका चांगल्या एक छताखाली दीडशे ते दोनशे कंपन्या अ, मुंबई, पुणे, नाशिक नाहीतर केवळ दिल्लीपासून अनेक कंपन्या इथं आलेल्या आहेत. इथं या ग्रामीण भागातल्या तरुणांना रोजगार कसा मिळेल यासाठी हा मेळावा ठेवलेला आहे. अतिशय देखणा आणि दैदिप्यमान त्यांनी सोहळा केलेला आहे. ज्या पद्धतीच्या सामाजिक जाणीवा जपून अ, ते काम करत आहेत, या अशा पद्धतीचं काम जर इदी अधिकाऱ्यांनी केलं समाजाप्रती की माझी नोकरी दहा ते पाच हे सोडून पलीकडे जायला माणसं तयार नाहीत, अशा काळामध्ये एक सामाजिक जाणीवा जपणारे अधिकारी काय असतात त्यांनी दाखवून दिलेलं आहे. मनापासून त्यांचं अभिनंदन करतो, कौतुक करतो.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.